26 नोव्हेंबर भारतीय संविधान दिनानिमित्त देशभरात भारतीय लोकशाही मूल्यांचे संवर्धन व्हावं यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. सातपूर कॉलनीतील जेतवन बुद्ध विहार या ठिकाणी संविधान उद्देशिकेचं सामूहिक वाचन करून दिवस साजरा करण्यात आला. भारतीय संविधानातील समानता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या मूल्यांची जपणूक करण्याचा संकल्प यावेळी सर्वांनी व्यक्त केला. संविधानातिक जाणीव वाढवण्याच्या उद्देशानं या उपक्रमांची गरज असल्याचंही उपस्थितांनी सांगितलं. या कार्यक्रमाप्रसंगी दामोदर जगताप, सुभाषराव केदारे, बौद्धाचार्य नानासाहेब केदारे, भाईदास सोनवणे, के. आर. संसारे, कृष्णाजी तिवडे, तानाजी साळवे, रमेश शेजवळ, रामदास सुरवडे, केदाजी आहिरे, प्रशांत जगताप, वैभव महिरे, दीपक निळे, बिपिन कटारे, प्रमिला जगताप, पुष्पा सोनवणे यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.